नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आशा करते की मजेतच असाल. तर मी आहे अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठल्या विषयावर बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत काही अशा छोट्या छोट्या सवयी शेअर करणार आहे जे आपलं आयुष्य बदलवायला खरंच मदत करतील. आपण गृहिणी म्हणजे घर सांभाळणारा सुपरवुमन, पण अनेकदा आपण आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये एवढे गुंतून जातो की स्वतःसाठी वेळच मिळत नाही. मग थकवा, चिडचिड, आळस सगळं वाढतं. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत 10 लाईफ चेंजिंग हॅबिट्स शेअर करणार आहे, ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात आणल्या तर घरकाम सोपं, मन हलकं आणि जीवन खरंच आनंदी होईल. तर पहिली सवय, निगेटिव्ह लोकांपासून चार हात दूर राहणे. आपण आपल्या आयुष्यात खूप लोकांना भेटतो. काही लोक आपल्याला आनंद देतात, प्रोत्साहनही देतात, पण काही लोक असेही असतात जे सतत तक्रारी करतात, टोमणे, चिडचिड आणि नेहमी नकारात्मक बोलणं. अशा लोकांसोबत राहिलं की आपली ऊर्जा संपते, मन नेहमी नाराज असतं आणि आपल्या मनात देखील निगेटिव्ह विचार येतात. बरेचदा तुम्ही बघितलं असेल, मोबाईलमध्ये देखील आपण कुठला निगेटिव्ह कंटेंट बघितला की दिवसभर आपल्या डोक्यात तेच चालू असतं. मग ते निगेटिव्ह बघता बघता आपल्याला त्या निगेटिव्हिटीची एवढी सवय होते की आपले विचार देखील निगेटिव्ह बनतात. कुठल्याही वस्तूचा किंवा गोष्टीचा जरी आपण विचार केला की मनात एवढी निगेटिव्हिटी निर्माण झालेली असते की आपल्याला पॉझिटिव्ह बनवणं खूप कठीण होऊन जातं. आता मग याला दूर कसं करायचं? बरेचदा असं होतं ना की आपल्या घरातच निगेटिव्ह लोकं असतात, मग खूप वेळ त्यांच्यासोबत घालवायचा नाही. सगळ्या गोष्टी त्यांनी जरी म्हटल्या तरी मनावर घ्यायच्या नाही, इग्नोर करायला शिकायचं. पॉझिटिव्ह लोकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचा, पॉझिटिव्ह कंटेंट बघायचा, मोटिवेशनल स्टोरीज बघायच्या, मोटिवेशनल बुक्स वाचू शकता. आजकाल ना यूट्यूबवर खूप साऱ्या मोटिवेशनल स्टोरीज आहे आणि त्याने खरंच आयुष्य बदलतं. मी या सगळ्या गोष्टी अनुभव केल्या आहे आणि त्यामुळेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वतःवर विश्वास ठेवायचा, दुसऱ्यांचं ऐकायचं, पण आपल्या मनाला जे पटतं तेच करायचं. दुसरी सवय, सतत सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करणे. आपण बरेचदा इतरांना खुश ठेवण्यासाठी स्वतःला विसरतो. बरेचदा काय होतं की सगळ्यांना खुश ठेवताना स्वतःसाठी वेळच उरत नाही. बरेचदा आपलं शेड्यूल बिघडलं की आपल्याला वाटतं की दिवसाच्या अखेरी आपण काहीच केलं नाही. म्हणून लक्षात ठेवा, संपूर्ण जगाला खुश ठेवणे शक्य नाही, पण स्वतःला खुश ठेवणे आपल्या हातात आहे. जगासमोर मुखवटे घालून जगण्यापेक्षा स्वतःसारखं जगणं खूप सुंदर आहे. म्हणूनच वेळ असेल तर लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करा, पण जो वेळ तुमचा असेल त्यावेळेस नक्कीच नाही म्हणायला सुरुवात करा.
तिसरी सवय, दिवसाची सुरुवात मी टाईमने करा. बरेचदा काय होतं ना की आपण सकाळी तर उठतो, पण उठल्या उठल्या मोबाईलमध्ये डोकावतो. मलाही माहिती आहे, मोबाईल ही अशी वस्तू आहे जिथे 10 मिनिटाचा 1 तास कसा होतो हे देखील आपल्याला कळत नाही. त्यापेक्षा सकाळची 10 मिनिटे तुम्ही शांततेने चहा घेऊ शकता. वाटेल तर दिवसभराचं प्लॅन एका लिस्टमध्ये लिहू शकता, टू do list बनवू शकता. 10 मिनिट तुम्ही थोडंसं एक्सरसाइज करू शकता. वाटेल तर एखादं मोटिवेशनल बुक देखील वाचू शकता. फक्त ही एक सवय तुमचा सगळा दिवस पॉझिटिव्ह बनवते. हा माझा अनुभव आहे. यानंतरची नेक्स्ट सवय ज्याने खरंच माझ्या आयुष्यामध्ये बदल घडले ते म्हणजे छोटंसं टू do list बनवणे, म्हणजे आपला दिवसभराचा प्लॅन. दिवसभरात तर आपली रोजची कामं चाललेलीच असतात की स्वयंपाक बनवायचा आहे, धुनी भांडी पुसणी हे तर आपलं रोजचं चाललेलंच असतं. पण त्या व्यतिरिक्तही आपल्याला काय प्रोडक्टिव्ह करता येईल? बरेचदा आपण भरपूर विचार करतो की मला हे बनवायचं आहे, ते करायचं आहे, पण मात्र वेळेवर आठवणच राहत नाही. तर त्यासाठीच टू do list बनवणे खूप गरजेचे आहे. तर बरेचदा माझ्यासोबत देखील व्हायचं की मला भरपूर काही करायचं असायचं आणि जेव्हा करायची वेळ यायची तर मग विसरले जायचे. मग त्यासाठीच मी नेहमी रेग्युलर टू do list बनवायची सवय टाकली. एका ताईंनी मला कमेंट केलं होतं की ताई तुम्ही टू do list कसे बनवता ते सांगा. सांगायचं म्हटलं तर त्यासाठी मी एक छोटीशी डायरी ठेवली आहे आणि त्यामध्ये वरच्या भागाला एक डेट लिहिते आणि सकाळपासून टायमिंग सेट करून मी टू do list बनवलेली आहे की स्वयंपाक आपला एवढ्या वेळात संपवायचा, मीन्स किचनमधलं काम 10:30पर्यंत नाही तर 10पर्यंत आटोपायचं. त्यानंतर माझी मुलगी शाळेत गेलेली असते, ती 1-1:30ला परत येते, तोपर्यंतचा मी टाईम माझा असतो 2 ते 3 वाजेपर्यंतचा. आणि दिवसातून काहीतरी मला नवीन करता येईल ते देखील मी लिहून ठेवते. काही एक्स्ट्रा काम करायचे आहे, बरेचदा हॉल व्हिडिओ शूट करायचं असतात, अनबॉक्सिंगचे व्हिडिओ असतात, यूट्यूबशी रिलेटेड माहिती गोळा करायची असते. बरेचदा यूट्यूबमध्ये मी ऑर्गनायझेशनचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, तर त्याबद्दल काही नवीन आयडिया सुचली असेल तर त्यासाठी देखील एक वेगळी डायरी बनवलेली आहे, तर ती देखील टू do लिस्टमध्ये देखील मी लिहिते आणि त्याचबरोबर त्या डायरीमध्ये देखील लिहिते. तर खरं सांगायचं म्हटलं की यामुळे काय होतं की प्रत्येक गोष्ट आपल्याला आठवण राहते आणि दिवसातून एकदा तरी मी एक दोनदा ती डायरी बघते, त्यामुळे माझ्या डोक्यात त्या गोष्टी फिरत राहतात आणि आपल्याला हे करायचं आहे ते आपल्याला आठवतं आणि आपलं काम वेळेवर होतं. पाचवी सवय, दिवसातल्या 24 तासापैकी फक्त 15 मिनिट घराच्या क्लिनिंगकडे देणं. दररोज पूर्ण घर क्लीन करणे गरजेचे नाही, फक्त ज्या समोर दिसणाऱ्या वस्तू आहे या व्यतिरिक्त खुर्चीवर बरेचदा कपडे ठेवलेले असतात, कुठेही बॅग ठेवलेली असते, त्या वस्तू जागच्या जागी ठेवणे ही छोटीशी सवय लावल्याने देखील प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवल्या जाते, आपलं घर व्यवस्थित दिसतं आणि प्रत्येक वस्तू वेळेवरही मिळते.
सहावी सवय, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे. बरेचदा आपण कामाच्या गडबडीमध्ये एवढे गुंतलेलो असतो, बरेचदा थकतो, तरी देखील आपण कंटिन्युअस काम करत असतो. मग अशा वेळेस आपण 10 मिनिटाचा ब्रेक घ्यायला हवा. तर इथे माझ्या रूममध्ये नेहमी पाणी ठेवलेलं असतं, एक पाण्याची बॉटल ठेवलेली असते. बरेचदा आपण पाणी प्यायचा देखील कंटाळा करतो. तेच दुसऱ्यांनी पाणी मागितलं की मग आपण वेळेवर नेऊन देतो. जेवणाच्या बाबतीत देखील आपण बरेचदा असेच करतो, घरातल्या बाकी जणांना वेळेवर जेवण देतो आणि आपलं जेवण मात्र स्किप करतो. तर हे देखील चेंजेस आपल्याला करायचं आहे. जर का आपण बिमार पडलो तर आपलं घरही अस्ताव्यस्त राहील आणि आपली काळजी देखील कोण घेणार. आमच्याकडे तर खूप प्रॉब्लेम आहे, बिमार झालं तर जेवणाचा एवढा मोठा प्रश्न येतो की मग हॉटेलमधूनच मागवावं लागतं. त्यामुळे बिमार पडणे मला तर काही परवडत नाही, हेच मी माझ्या लक्षात घेते आणि जेव्हा मी थकते तेव्हा मात्र मी थांबून जाते. तुम्हीच सांगा, या सवयी लावणं काही खूप कठीण आहे का? अगदी सोप्या सोप्या सवयी आहे, आपल्या आयुष्याचा एक भाग आहे. जास्त डोकं देखील लावायची गरज नाही आहे, फक्त थोडंसं वेळेचं नियोजन करायचं आहे जेणेकरून आपण स्वतःला टाईम देऊ शकू. या सगळ्या सवयी पहिले मला नव्हत्या जेव्हा मी एकटी होती, पण जेव्हा आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, जेव्हा आपल्याला मुलं होतात तेव्हा मात्र आपल्याला वेळेची कदर कळते. पहिले माझ्याकडे देखील भरपूर वेळ असायचा. लग्न झाल्यावर जवळजवळ 2 वर्ष मी भरपूर टाइमपास केला. मोबाईलवर फालतूचा कंटेंट बघायचे, पण जेव्हा मला चांगलं कंटेंट बघायची सवय लागली, पहिला मोबाईलमधला इम्प्रूव्हमेंट केला की मी लँग्वेज शिकायचा प्रयत्न केला. वेगवेगळे लँग्वेजेस तुम्ही शिकू शकता, जसं इंग्लिश बरेच गृहिणींना बोलता येत नाही, त्यासाठी बाहेर क्लास देखील लावायची गरज नाही. मीन्स मोबाईल अशी वस्तू आहे की त्यावर तुम्ही कुठलीही नवीन गोष्ट शिकू शकता. इवन शिवण क्लास आहे, रांगोळी क्लास आहे, कुठेच क्लास लावायची गरज नाही, कुठेही पैसे द्यायची गरज नाही. मी आत्ता रेडीमेड रांगोळीचा इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकला होता, तर बरेच ताईंनी विचारलं होतं की तुम्ही क्लास घेता का, पण मी देखील ती रांगोळी फर्स्ट टाईमच ट्राय केली होती. भरपूरसे यूट्यूबवर ऑलरेडी व्हिडिओ अपलोड आहे, ते तुम्ही जर व्यवस्थित बघितले तर तुम्हाला क्लास देखील लावायची गरज नाही. त्यानंतर मैत्रिणींनो, ऑनलाईन मी काही वस्तू मागवल्या होत्या, तर या तुम्ही बांगड्या बघू शकता. तर या बांगड्या मी ट्रेंड्स ज्वेलरीमधून मागवलेल्या आहे. तर पहिल्यांदाच मागवल्या तर क्वालिटी खूपच मस्त झाली आहे. 499ला या बांगड्या मला मिळाल्या आणि दिसायला अगदी सोन्यासारख्या दिसतात. त्याचबरोबर मागच्या वेळेस काय झालं की माझं काहीच प्लॅनिंग नव्हतं, त्यामुळे दिवाळीसाठी मी भरपूरशी प्लॅनिंग केली होती, पण जेव्हा वेळेवर वस्तू मागवायला गेले तर सर्व आउट ऑफ स्टॉक झाले होते. त्यामुळे यावेळेस मी पहिलेच लिस्ट लिहून ठेवली आहे की दिवाळीसाठी काय काय मागवायचं आहे. तर हे एक डेकोरेशनचं आयटम मागवलं आहे, तुम्ही भरपूरशा यूट्यूब व्हिडिओमध्ये बघितलंही असेल. 250ला काहीतरी मला हे मिळालं, मीशोवरून मी मागवलं आणि क्वालिटी खूपच मस्त रिसीव्ह झाली. जर का तुम्हालाही डेकोरेशनची आवड असेल आणि सणावारासाठी हे प्रोडक्ट मागवायचे असेल तर मी व्ह्यू प्रोडक्टमध्ये टॅग करते, स्क्रीनवर तुम्हाला दिसून जाईल, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिंक प्रोव्हाइड करते, त्यावर क्लिक करून तुम्ही मागवू शकता.
यानंतर सातवी सवय, रोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा. आता बरेच जणांना वाटत असाल की काय शिकायचं, तर तुम्ही इथे नवीन रेसिपी शिकू शकता, कुठलं नवीन शिवणकाम शिकू शकता, ऑनलाईन भरपूरसे कोर्सेस आहेत ते कोर्सेस जॉईन करू शकता, कुठलीही नवीन भाषा शिकू शकता. यामुळे सर्वात मोठा फायदा होतो की आपण बिझी राहतो, आपल्या डोक्यात कुठलेही वाईट विचार येत नाही, यामुळे आपला आत्मविश्वासही वाढतो. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी माझ्या भरपूरशा व्हिडिओजमध्ये तुमच्यासोबत नवीन नवीन रेसिपीज दाखवल्या आहे आणि या काही शिकाव्या लागत नाही. यूट्यूबवर भरपूरशा नवीन रेसिपीज अवेलेबल आहे, आपण ते पाहत असतो पण बनवण्याचा मात्र कंटाळा करतो. तर मी नवीन नवीन रेसिपीज ट्राय करत असते. तर हे आहे नो ब्रेड सँडविच. ब्रेड आपल्या शरीराला किती हानिकारक असते हे प्रत्येकालाच माहिती आहे. एखाद्या वेळेस खाल्लं तर चालते, मीन्स महिन्यातून तुम्ही एकदा खाऊ शकता, पण लहान मुलांना अशा ज्या वस्तू असतात, असे जे पदार्थ असतात ते खूप आवडतात. त्यासाठीच मी नियाला काहीतरी हेल्दी खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे मी नो ब्रेड सँडविचची रेसिपी ट्राय करत आहे. तर यासाठी मी ऑनलाईन सँडविच मेकर मागवला, कारण याच सँडविचमध्ये ही रेसिपी बनू शकते. आणि इथे मी रव्याचं बॅटर घेतलं आहे. तुम्ही वाटेल तर कुठल्याही वस्तूचं बॅटर बनवू शकता, जसं डोस्याचं बॅटर असतं आपल्याकडे भरपूरदा भरपूरदा वेगवेगळे पिठं उपलब्ध असतात, त्या पिठांचं देखील तुम्ही दही घालून बॅटर वापरू शकता. आणि जसं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे सँडविच बनवायचे आहे, खायला अगदी टेस्टी लागतात. पहिल्यांदाच ट्राय केले होते आणि मी माझ्या आवडीनुसार स्टफिंग बनवली आहे. तुम्ही इथे कुठल्याही भाजीची स्टफिंग बनवू शकता, ज्या भाज्या तुमच्या घरात उपलब्ध असेल. खरंच तुमच्या घरात लहान मुले असतील किंवा मोठ्यांनाही सँडविच खायला आवडत असेल तर ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, घरातल्या सगळ्यांनाच आवडेल. तर मैत्रिणींनो, या होत्या काही छोट्या छोट्या सवयी, पण त्याचा परिणाम खूप मोठा आहे. गृहिणी म्हणून आपण घर सांभाळतो, पण लक्षात ठेवा, घर सुखी राहायचं असेल तर गृहिणी सुखी असणं खूप महत्त्वाचं आहे. या सवयीपैकी कोणती सवय तुम्ही लगेच सुरू करणार आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.